ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क 9730106477.
सावंतवाडीच्या मधला वार्डमध्ये एकत्रित गणेश विसर्जन होतं. सर्वत्र गणेशोत्सवाची धूम सुरू असताना येथील एक अनोखी परंपरा गेल्या 40 वर्षांपासून जपली जात आहे. मोती तलावात विसर्जन होत असताना सावंतवाडीच्या दिवाणी न्यायालय परिसरात ही विसर्जन मिरवणूक येऊन थांबते. पाहूयात. या भागातील 16 कुटुंब आपला गणेशोत्सव उत्साहात साजरा करतात. तसंच सर्व कुटुंबांचे गणपती एकाच वेळी विसर्जन करण्याची एक वेगळी पद्धत या ठिकाणी आहे. सर्व गणपतींचं विसर्जन एकत्रितपणे केलं जातं. सर्व बाप्पांना एकत्र करून टाळ मृदंगाच्या गजरात नाचत गाजत मिरवणुकीने विसर्जनासाठी नेलं जातं. विसर्जन करण्यापूर्वी सावंतवाडीतील मोती तलावाच्या काठावर असलेल्या दिवाणी न्यायालयाच्या आवारात ही मिरवणूक येऊन पोहोचते. यानंतर याच ठिकाणी गणपतींची एकत्र आरती केली जाते. ही आरती झाल्यावर सर्व बाप्पांवरती दुग्ध अभिषेक केला जातो आणि मोती तलावात विसर्जन केलं जातं. गेली 40 वर्ष अविरतपणे ही परंपरा सुरू आहे.
युवक मंडळ गेली 40 वर्षाहून अधिक या गणपती विसर्जनाचा कार्यक्रम एकत्रितरित्या सर्वानुमते आम्ही साजरा करतो आणि तशा पद्धतीचा कार्यक्रम गेली 40 वर्ष खासकीलवाडा मधलावाडा या ठिकाणी आम्ही राबवतो. या मंडळाची सुरुवात मुंबई येथून झाली. मुंबई येथून या मंडळाची स्थापना केली आणि त्यानंतर तेच मंडळाची पुनर्रचना सावंतवाडीमध्ये करून गेली अनेक वर्ष एकत्रितपणे कुठल्याही प्रकारचं कुठल्याही प्रकारचं वादविवाद न करता अशा विविध सांस्कृतिक कार्यक्रमाची गेली 40 वर्ष ही सेवा अखंडितपणे सुरू आहे. यामध्ये आमच्या अगोदरचे आमचे वडील असतील, काका असतील आणि ह्या मंडळींनी आम्हाला एक आदर्श घालून दिला की शहरामध्ये अशा पद्धतीने जर आपण एकत्रित राहून चांगल्या पद्धतीचं कार्य केलं तर त्याची नोंद पुढे होत असते. अशा पद्धतीने हा कार्यक्रम आम्ही गेली 40 वर्ष करतो. श्रीदेव महापुरुष युवक मंडळ, सावंतवाडी, खासकीलवाडा, मधला आवाड.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.